अकोला शहरात झालेल्या पावसाने रस्त्यावर अक्षरशः पाणीच पाणी साचले. तापडिया नगरासह अनेक भागात नाले चोकअप झाल्याने नागरिकांची मोठी गैरसोय झाली असून उपाययोजना न केल्याबद्दल मनपावर स्थानिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. अकोला शहरात आज दुपारी झालेल्या पावसाने शहरातील अनेक भाग पाण्याखाली गेले. TapadiaNagar, उमरी रोड आदी परिसरात पावसाचे पाणी साचल्याने रस्त्यांवर वाहतूक ठप्प झाली आणि नागरिकांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागले. विशेषतः TapadiaNagar येथील मुख्य रस्त्यावरील नाला पावसाच्या पाण्याने चोकअप झाल्यामुळे सांडपाणी रस्त्यावर आले आणि संपूर्ण रस्ताच तलावामध्ये परिवर्तित झाला. या समस्येबाबत व्यापाऱ्यांनी आणि स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा महानगरपालिकेकडे तक्रार करूनही कोणतीही ठोस उपाययोजना झालेली नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी मनपाला ग्रामपंचायत घोषित करण्याची मागणीही केली आहे. दरम्यान पावसामुळे अकोल्यातील उड्डाणपुलाखाली वाहत्या पाण्यातून जाताना नागरिक अक्षरशः भिजत होते. काहींनी या परिस्थितीला धबधब्याचा अनुभव म्हटले तर अनेकांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर संताप व्यक्त केला. स्थानिकांचे म्हणणे आहे की विकासाच्या नावाखाली गवगवा करण्यात येतो, मात्र प्रत्यक्षात मूलभूत सुविधा पुरवल्या जात नाहीत. नागरिकांनी स्वच्छतेच्या नावाने केवळ औपचारिकता न करता कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे.